अय पुन्हा काय निवांत बसली बघा गाडीवर, दमली वैतागली. दगड इचून इचून मी ना आबा घायला आलो सकाळ धरणं. हिला लावली ती गोड बोलून मसराकडं, सारखी फोन आव फोन, अहो कधी येताय ना कधी येताय, पाय दुखायला लागलं म्हणा लागली माझं, पाणी बी नाही विशेष म्हणजे हिला प्यायला. मग आता आलोय, आबा घरी जेवतोय, आता हिला न्यायला आलोय. आबा इथं मसराडे आलं का मग आता हिला गाडी येऊन घेऊन जायचं घराकडे. बघा बसली बनली खाली बसायला बी नाही ना कुसळात, सगळी माळाने कुसळ झाली म्हणून आता गाडीवर बसली आहे बघा. शेळ्या म्हशी आज लय दिवसातनं हिंडवायला लागलो बघा, लय म्हणजे लय दिवसातनं.
सगळे कडाला लावू नका, लोकांची शिरते ती.
कोणाकडे खाऊ दे की, अरे बस की तसं का
मला ऐकते ती.
ऐकाय काय झालं मला ऐकत नाही तुम्ही. आईला ही जनावर अशी मी का पहिले लय हिंडवली ती, मला येड्यातच काढते ती, तुम्हाला ऐकते का म्हणते ती, मी काय बार काय आता भावाने यायचं म्हणा तुला काय जमते राखायला, बायकोने यायचं म्हणा तुम्हाला काय ऐकते ती, काय त्याच्या आईला म्हणजे मी माणूसच नव. आले वा कशा आहे ते आपले 2 महिना नाद कराय नाही, घोंगर बांधा नाही का घोंगर, तिसरं झालंय बघा अजून ही येली घरी हाय येली लेली बघा. आता ह्याच ती कडदान चालू करायचं, तिकडे पेरलेलं कुसळ अजून जरा जास्त झाली, वाळलं खडखडीत वाळलं का कडदान चालू करायचं शेळ्यासनी टंग तो येत. मग नाद आहे माझा आता 1-2 लावर घ्यायचे, कोकरी घ्यायची ती बारकी बारकी एक 5-6 5-6 हजाराची खाती झालेली, दोन कोकरी संघ जाणार येते. आणि शेडमध्ये ह्या महिन्यात आपलं 2 मिसळायची, मग 2 आई 4 होती. मग मेंढर काय 2-4 वर्षात मेंढरच करायची डोक्यात आहे बघा माझं. मग 10 मेंढर होती ती, 10 शेळ्या कार झालं जगाय पुरतं किती लागतंय व का नाही. अय माऊली ये अरे मोबाईल बघा लय नाद, हिचं चार्जिंग संपलं म्हणून माझा जुना आयफोन लगेच खिशातनं काढून घेतला. <laughs>
चार्जिंगच नव्हतं काय जरा हिस्सा होतं.
आणि ती दांडकं कशाला घेऊन आली या?
ते घरनं आणलंय झाडूचं बघताय ते अजून मागवते.
<laughs>
पिशवी तेवढी गाडीला अडकवली.
शेळ्या जरा खराब मका सारख्या अगं
चारते की मका तिला चारते, तिला नाही ही गाब येली आता हिला.
मकाचा मका दोन्हीला पण मका चार.
तिला पाटरू झालाय मित्रांनो आमच्या शेळीला.
बरं हिला पण चारायचा, हिला पण चारायचा नाही नाही चारायचं.
एक शेळी वाढली, तिला नाही चारली. सकाळची 2 रस्ता तर सांडलेली मका सोडली होती, नाही अजून भागली.
गाभणी आहे ना ती शेळी नाही का? बरं चारत जा ताजी होती. काय कुरडू म्हणायचं काय म्हणायचं बघ रे बाया रानात बघा हे सगळं कुरडू आहे, कडदान कुठं कुठं तर आहे खाली, आणि सगळ्या कुरडून कच भरलं. हे बघा ही वगैरे बाजूच रान आहे, हे पांढरं दिसते तेवढं वगैरेच रान आहे बघा.
होय आणि कडदाना खाल्लंय की कशान तरी मग कडदान खाल्लं.
<laughs> हा बाळूमामा मेंढर सोडली होती का त्या दिवशी, मेंढराने काय खात नाही ती, थोडं थोडं शेंड खाती ती.
आयला माशा माता टोनटोनी झाली. ही मागची रेडी सुद्धा जबरदस्त ताजी फट झाली.
आपली म्हैस चांगली आहे, कुठे गेली आपली म्हैस?
गाड्याला पैसा जाम येतोय दादा बरं का.
ती पडलेली आपली म्हैस आहे.
65-70 रुपये दर पडतो या पैसा.
आपल्याला खूप थोडा आहे पडून
बावान रोख 5,500 रुपये पाठवलं खात्यावर.
तुमच्या.
खताचं एक डॅम्पिंगचं निम मला रांदी म्हटलं, त्यातलं देतो म्हणलं. का करायचं आहे लगाड बिगाड, आज गाड्यांना लय काम करू लागितलं या. 5,500 रोख दिलं. जाऊ द्या मग, खाऊ होत त्याला दोघाला. आता बिया आणायचं दोघांनी निम निम. किती कितीला बिया काय करून आणतो. वेस्टर्न 44 भुईमुंग पिवतोय बघा मित्रांनो, चांगला असतंय उतारा म्हणते त्याला का गोंगरू पिरू कोडं पडलंय मला. वेस्टर्न 44 उत्पन्न जास्त असतंय, गोंगरू शेंग बारीक असते.
घुंगरू शेंग चवीला चांगली असते.
चवीला पर बारीक दिशी आहे का ती.
मग तीच की दिवशी कशाला केलंय? खायला लावायचंय म्हणल्यावर दिवशीच लावायचं.
वेस्टर्न 44 आपण एकदा कोरोनात केलेलं बघ, कसली होती मोठी.
अहो मोठी की पर ते चवीला चांगलं लागत नाही, एरडा खाल्ल्यावानी लागतंय.
चांगलं लागते ती बिना.
तुम्हाला इकायचं का शेंगा, खाया करायचं?
खायलाच करायचं का? गोंगरू लयच बारीक होते. रान मात्र अगं लय पोळीगत झालं नुसतं. रोटारलं फणलं आडवं उभं रोटारलं दगाड येसलं ती बारीक झार. ह्या म्हशी सगळी उत्पन्न आहे बघा. ही ही आपली लक्ष्मी आहे, आईची लक्ष्मी ही. अजून आईची लक्ष्मी आहे. कशी गुटगुटीत सांभाळली गाड्यानं. माझ्याकडे तवा बिन जाम कमी करतो पिंडीची पुती कणाकन. आणि ह्या लक्ष्मीला कधी विकायची नाही बघा. आईनं सांगून गेली आहे, ही लक्ष्मी कधी विकू नका. आणि ह्या लक्ष्मीने 8-9 म्हशी दिली द्या तर 1 2 3 बाई, 1-2 पाहुण्यासनी दिली या, 1-2 रेड्या इकलिया. हा का हसते ग मनातल्या मनात?
मालिका.
मालिक बघते त्यामुळे चकाळले. हा आले गे. माग माग शिर्डी.
हा ना की जरा बघलेलं तुम्ही पाक मारा घेऊनच येता इकडं.
हे खाऊ दे की, गारव्यानं खाती ती.
आणि जरा हा ना की तिकडं पुढं पण.
नाही खाऊ दे की, तुला राखायची कळत नाही ती. ही चारीतलं खाऊ दे की, ताजं ताजं गावात हिरवगार पाणी थांबलेलं हाया. खाऊ दे इकडून बांधाने. पाणी पाजली का ग? पाणी पाजली का?
पाच
तुलाच पाणी नाही हा? जाऊ जाऊ, ती गडी आला का आता.
पाणी पाजून पाण्यात बसवून पुन्हा उन्हात
नाही पर मालिका बघायला लागलं का ताकद येते काय का तुझ्या अंगात? हसती मन मोकळ्यानं. हा लय याड आहे मालिकेच.
मी कुठली मालिका बघते?
कुठली बघते?
लक्ष्मी निवास.
कुठल्या पण बघत असतील. खाऊ दे, हाण नको, हाण नको, खाऊ दे.
अहो हे लोकांचं आहे इथं.
कुठं लोकांचा आहे? बरोबर लेवल नाही. खाऊ दे की बांधातलं ओलं गावात आहे खाती ती. मागं सर मस्त पाय बी दिलं हाण लात. हाल
हले हले
चाल चाल
हले हले, हे लागत नाही बा तिला. हले हले
हरे. हा राव तोंड तकडे केले. खाऊ दे, खाऊ दे जरा. हरे
ती शिरली तर इथं.
अगं म्हणून सर ते मागं सर अंगावर येईल तर.
हा लगे चल चल.
ते मशीन इकडे तिला केलं. खाऊ दे, खाऊ दे, खाते खाऊ दे. अगं खाऊ दे, हाण नको. लयच याड जनावर राखाय सुद्धा माहित नाही, दुसऱ्याला ज्ञान शिकवती या.
तुम्हाला नाही माहित आहे असं कोपड्यात घालून राखवते.
तुला काय माहित आहे या?
मसर एवढा मोठा तिकडे परसर आहे की.
नव तो किती वर्ष जनावर राखली? बाजात कधी शिर्डी वळायची माहिती होती का?
मी मस्त इथं आल्यापासून मी जनावर राखत होती.
लागली तर आम्ही लहानपणापासून राखतोय.
तर आत्या राखत होती, आता मी राख.
कोण मी विचार जाऊन फोन लाव, फोन लावायला
मी बघत होती की लगेच झाले. फोन लावायच्या जागेला गेले असते म्हणजे लावलं असतं.
मी वर गेल्यावर लावतोय फोन कुठं आहे म्हणून. अगं मग मारल की अगं. अरे
म्हणून म्हणते पडेल हाना तर एवढं दाखले मात्र सगळे एका ठिकाणी गोळा झाले ते.
चल आणि इकडे
अरे
चल चल चल.
अरे
हा चापणारे हात लागतोय अगं तुझं सुद्धा. हा मसर म्हणत असतील आज नवीन जोडगार आलंय माझ्या माग. कराय लगा मेहंदी पण काढली काय हातावर? आईला माळावर मेहंदी काढली बघा हो काही. काय राव <laughs> कोण मास्तर आहे माग मेहंदी काढते का? ते माळाला येऊन मेहंदी काढत बसली.
प्रयत्न करते बघा मला मेहंदी जमली का.
मग जमली.
वर काढले
तेवढ्यातच बघून घ्यायचे तुला.
काय बघून घ्यायचे, माझं शिक्षण नाही तेवढं शिकते की हळूहळू.
हरी
पुरी ठुरीसनी पुन्हा काढाय माझ्या.
बाद झालं तेवढं शिक्षण तुझं. लय शिकून उपयोग नाही बायांचा.
काय लय शिकलं तरी घरातलंच करावं लागतं.
हा, ठीक आहे.
ती माहित हालते तिला.
मित्रांनो हो का, ह्या रस्त्याने फिरतो बघा मी सकाळ सकाळचा व्यायाम असतो ह्याच रस्त्याने. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.